विद्यार्थी प्रगतीपत्रकाबाबत किमान पाच सूचना लिहा. उत्तर, प्रगतीपत्रक दरमहा पहिल्या आठवड्यात विद्यार्थ्याच्या घरी वर्गशिक्षक व मुख्याध्यापकांच्या सहीने नोंद करून जाणे आवश्यक आहे. पाच तारखेपर्यंत पुन्हा विद्यार्थ्यांनी पालकांची सही घेऊन प्रगतीपत्रक वर्गशिक्षकाकडे द्यावे. चाचण्या होताच गुणांची नोंद करून ते पालकांच्या सहीकरिता त्यांच्या घरी विद्यार्थ्यांच्या मार्फत पाठवून द्यावे. प्रगतीपत्रकात खाडाखोड किंवा उपरिलेखन नसावे. विद्यार्थ्यांनी प्रगती पुस्तके घरी पालकांना किंवा आईवडिलांना दाखवली आहेत किंवा नाही याची खात्री करून वर्गशिक्षकांनी परत घ्यावीत. प्रगतीपत्रक हरवल्यास नियमानुसार दंड वसूल करून नवीन प्रगतीपत्रक देण्यात यावे. प्रगतीपत्रकातील सर्व नोंदी अचूक कराव्यात. हजेरीपत्रक, गुणपत्रक, वैद्यकीय तपासणी, फीसविषयक नोंदी प्रगतीपत्रकामध्ये वेळच्या वेळी कराव्यात. शाळेच्या इयत्तावार पटसंख्येनुसार प्रगतीपत्रके शाळेच्या पहिल्या दिवसापासून तयार ठेवावीत.